लोकसभा मतदारसंघामधील इस्लामपूरमध्ये महायुतीची रयत क्रांती संघटना पुरस्कृत शेतकरी कामगार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेमध्ये बोलताना रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा बहुजनांचा होईल, तसेच मला देखील खासदार व्हायचं होतं, त्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मी रान तयार केलं, त्याची पेरणी देखील केली, परंतु ही जागा शिवसेनेकडे देण्यात आली. वळवाचा पाऊस पडल्यासारखं धैर्यशील माने आले आणि ते खासदार झाले. मला देखील खासदार व्हायचं आहे, त्यामुळे धैर्यशील माने तुम्ही आता थांबता का बघा. आपल्या दोघात आता पहिला फिरण्याची वेळ आली आहे. मला तिकीट मिळालं तर तुम्ही माझ्या पाठीशी राहा, तुम्हाला तिकीट मिळालं तर मी तुमच्या पाठीशी राहतो. पक्षाकडून आम्हाला शेत नांगरायला लावलं जातं, खुरपायला लावलं जातं, पण ऐनवेळी पीक मात्र दुसराच घेऊन जातो. आम्हाला मात्र बांधावरच बसावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्यासाठी आता मला देखील खासदार व्हायचं आहे. मला देखील दिल्लीत जाऊन पाहू दे तिथं काय आहे. त्यामुळे इस्लामपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या मेळाव्यात सदाभाऊ खोत यांनी जाहीरपणे लोकसभेची उमेदवारी मागितल्याने महायुतीच्या नेत्यांमध्येच आता अलबेल असल्याचं लोकसभेचे उमेदवार मिळण्यासाठी चढावर असल्याचं दिसून येते. तसेच लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार बहुजनांचा असल्याने ठणकावून सांगितलं. तसेच शरद पवार यांना आता तुतारी मिळाला आहे. तुतारीचा उपयोग फक्त 2 वेळा केला जातो. लक्ष्मीच्या पावलाने नवरी घरी येताना, नवऱ्याला हळद लागल्यावर आणि स्मशानात जाताना. शरद पवारांना आता तुतारी मिळाली आहे, त्यामुळे त्यांनी तुतारी वाजवत स्मशानाकडे जावं, असं देखील सदाभाऊ खोत यांनी सांगितलंय.
घटक पक्ष यांना एकत्रित करून आपण एक मेळावा घेतला पाहिजे. आणि ही कल्पना आली. बावनकुळे साहेबांच्या जवळ मी बोललो, तारखा थोड्या मागं पुढे होत होत्या, आज प्रचंड अडचण होती, परंतु ही अडचण असताना सुद्धा त्यांनी या कार्यक्रमाला जायचं म्हणून स्पेशल विमान करून ते कोल्हापूरला आले आणि संध्याकाळी तातडीनं ते मागे जाणार आहेत. या ठिकाणी जनस्वराज्याचे समिती बी आहेत आणि खऱ्या अर्थानं मला एक बावनकुळे साहेबांना आवर्जून सांगायचं की या मेळाव्याला नाव काय द्यावं, आणि मग आम्ही ठरवलं की जी शरद जोशींनी जी मांडणी केली ती भारत विरुद्ध इंडिया, आणि पहिल्यांदा या देशामध्ये एक विभागणी झालेला आहे. भारत एका बाजूला आहे आणि इंडिया एका बाजूला आहे. भारत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली लोकसभेची लढाई लढणार आहे आणि आम्ही इंडियाला पराभूत करणार आहे. ही शरद जोशीचं भाकीत सत्यामध्ये उतरत आहे.
निश्चितच दुसऱ्या बाजूला औंधा स्वातंत्र्य मिळवायचं हे निवडणुकीचं वर्ष आहे. मग गावगाड्यामध्ये राबणारा शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, आलुतेदार यांचा प्रश्न सुद्धा खऱ्या अर्थानं अजेंडावरती आला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही परिषद आम्ही घेतली. या परिषदेला तुम्ही सगळी नेते मंडळी आली, पण शेतकरी माझ्या बरोबर आज जसाच्या तसा रानामध्ये राबणारा या ठिकाणी आला. बावनकुळे साहेब, ही आमची 11वी परिषद आहे. पहिली परिषद आम्ही इचलकरंजीला घेतली, दुसरी कडोलीला घेतली, सावकार साहेब त्याचे साक्षीदार आहेत. नंतर इथं आम्ही 3-4 परिषदा घेतल्या, माढ्यामध्ये घेतल्या, कारण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. बावनकुळे साहेब, मी तुम्हाला खरं सांगतो, मी लय फाटका माणूस आहे. दगड मातीच्या घरामध्ये मी लहानाचा मोठा झालो. माझे आई वडील वारकरी, पोट भरल एवढी जमीन नव्हती, पण लढाई लढलो प्रस्थापितांच्या विरोधामध्ये, लढाई लढलो वाड्याच्या विरोधामध्ये, गावगाडा विरुद्ध वाडा. अरे हा इतिहास या महाराष्ट्राला कुणी दिला? हा इतिहास खऱ्या अर्थानं रयतेचा राजा, रयतेचा राजा, ज्याला आम्ही म्हणतो राजमान्य राजश्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी या महाराष्ट्राला रयतेला लढण्याचा इतिहास दिला आणि तो इतिहास घेऊन बावनकुळे साहेब आम्ही लढलो. मला माहित नव्हतं मी आमदार होईल, मी मंत्री होईल, नव्हतं माहित. 2-2 महिने, 4-4 महिने महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यामध्ये शेतकऱ्याला आम्ही उभा केलं लढायला, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उभा केला. बावनकुळे साहेब, मला माझ्या आयुष्यामध्ये दरबारातलं राजकारण करता आलं नाही. मला माझ्या आयुष्यामध्ये जी जी करता आलं नाही, कारण आम्ही कधी दरबारात गेलो नाही. आमचं एक स्वप्न होतं की जे गावगाड्याला लुटत आहेत त्यांना मातीत गाडायचं, हे खऱ्या अर्थानं आमचं स्वप्न होतं.
आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये कारखानदारांच्या विरोधामध्ये आम्ही लढाई उभा केली. पत्रकार मित्र माझे सगळे साक्षीला. माझ्यावर हल्ला झाला. कुणी केला हल्ला? कोण होते ते? राष्ट्रवादी काँग्रेसवाले होते. मरणाच्या दारातनं मागं आलो आणि बावनकुळे साहेब काय माणसं म्हणतात, सदाभाऊ जयंत पाटलावर गेला आणि मला मारलं त्याच्या माणसाने. हे बावनकुळे साहेब कोण सांगतं? ते जयंत पाटलाकडे 10-20 वर्ष राहून आली ती म्हणती तिथे तिकडे गेला. अरे मीच काय, माझ्या बापानं काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान केलं नाही, मी सुद्धा केलं नाही, माझ्या लेकरांनी केलं नाही आणि आयुष्यामध्ये आम्ही करणार नाही. कारण आम्ही वाड उद्ध्वस्त करायला निघालूया, गावगाडा उभा करायला निघालूया. अरे सत्ता मिळो अगर न मिळो, अरे पदासाठी कधी काम नाही केलं. कारण आज बावनकुळे साहेब लोक म्हणतात सगळ्या पक्षातली मोठं मोठं गडी भाजप घ्यायला लागलं. या बावनकुळे साहेब खरंच चांगलं काम चाललंय. जेवढं गडी येतील तेवढं आत घ्या, कारण या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचं वादळ असं तयार झालं. त्या वादळानं सगळे वाडे आता ढासळायला लागलेले आहेत, बुरुज ढासळायला लागलेले आहेत आणि वाड्यातलं गडी आता पळत सुटलेले आहेत, पळत सुटलेले आहेत. जे स्वप्न आम्ही पाहिलं तर ते स्वप्न आज सत्यामध्ये उतरत आहे, ते स्वप्न आज सत्यामध्ये उतरत आहे. शरद पवाराला चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं, तुतारी. तुतारी दोन वेळा वाजवली जाते. एक लक्ष्मीच्या पावलानं नवरी याला लागली आणि नवऱ्याला हळद लागली की तुतारी वाजते, आणि दुसरं पाऊल स्मशानभूमीकडे जाताना तुतारी वाजते. हे शेवटची घटना आहे, मी तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला तुतारी वाजवीत जायचं आहे, कारण हे पाप तुमचं आहे. आज केंद्र सरकारनं 250 रुपये प्रतिटन ऊसाला भाव वाढवून दिलाय. मी जाहीर सांगतो, ह्याच्या मागे पवारच आहे. महाभारतातला शकुनी मामा आणि कलियुगातला शकुनी मामा कोण असेल तर त्याचं नाव शरद पवार आहे. हा शकुनी मामाच आहे. देवेंद्र फडणवीसला घेरायचं चाललंय. अरे देवेंद्र फडणवीस एकटा नाही, गोपीचंद पडळकर सारखी, सदाभाऊ सारखी फाटकी माणसं देवेंद्र फडणवीस वरनं जीव वळून टाकायला तयार आहेत. अरे पण त्या माणसाच्या केसाला हात आम्ही लागू देणार नाही.
आणि म्हणून युतीच्या सरकारच्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या पाणी योजना त्यांना गती मिळाली. वाकुर्डे योजनेला पैसे 95 नंतर आपलं सरकार आल्यावर, युतीचं सरकार आल्यावर वाकुर्डे बुद्रुक योजनेला गती मिळाली. बावनकुळे साहेब, तुम्ही मला मंत्री केलं, पायाला भिंगरी बांधली. या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एक गाव असं नव्हता की त्या गावातल्या माणसाने पाणी मागायचा, रस्ता मागायचा, पाणंद रस्ता मागायचे, एवढंच काय, पण माझा बंगला त्या बंगल्यात सदाभाऊ झोपत नव्हता, तर महाराष्ट्रातला कार्यकर्ता आणि आजारी असणारा रुग्ण झोपत होता. हे सगळ्या महाराष्ट्रानं इथल्या कार्यकर्त्यांनी बघितलं. कारण मला ही सत्ता माझी नव्हती, सामान्य माणसाला आम्हाला इथं बसवलेलं होतं. विकासाचा डोंगर या मतदारसंघामध्ये उभा केला आणि त्याचा परिणाम इथं धैर्यशील दादा आहेत. दादा, एक गाव सांगा सदाभाऊने पैसे दिलेच नाही. बारक्या बारक्या वाडीला सुद्धा 2 कोटी 3 कोटी रुपये दिलं. दादा, तुम्ही भाग्यवान आहे. रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसबी आली, दान टपूर आलं. तुम्ही वळवाच्या पावसागत आला आणि अख्खी रान उलगून कणस घेऊन गेला. मी बांधावर बसलो. आता दादाचा पहिरा फिरूया. आता माझ्या इकडे जरा दाणं येऊ देते. मला बी वाटतंय खासदार व्हावा, जरा दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथे थांबताय का? नाही, दादा बी माझा सहकारी आहे, पण दादा मला बी वाटतंय जरा दिल्लीत जावावं, या गड्यांचं तिथं मांडावं. तुम्ही जर सहकार्य करायचं ठरलं तर आपण दोघं पैरं करूया, एकमेकाचा पैरा फिडूया. आणि दादा, मी खासदार झालो की खांद्यावर घेऊन मिरवणूक मी तुमची काढतो. पण बावनकुळे साहेब, तुम्ही कुणाला बी उमेदवारी द्या, जे महायुतीमध्ये उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं काम रयत क्रांती संघटना करेल.
कारण शेतकरी दान देतो सुखानं, पण दिलेलं दान कुणाच्या झोळीत शांताराम घेत नसतो. त्याला दान द्यायचं माहित आहे. पण माझी बावनकुळे साहेब, लोकसभेची तयारी मी केली, जागा शिवसेनेला दिली. मला काय केलं, प्रचार प्रमुख म्हणजे हातकणंगल्याचा प्रचार प्रमुख तू. म्हणलं बाबा मी. पुन्हा चंद्रकांत दादा म्हणले कशाला वर जाता या, तुम्हाला कॅबिनेट करायचं. मी बी कार्यकर्त्यांना म्हणलं आपण कॅबिनेट होयाच नाही. सरकार आपलं आलं, शिवसेना उद्धव साहेब पळाले, उद्धव साहेब पळाले तसं बावनकुळे साहेब मी बोजा भरला गावाकडे आलो. मग मला चंद्रकांत दादा म्हणायचे सदाभाऊ आमदार फिक्स. मी बी तटून वाढायला लागलो. गोपीचंद पडळकर सुट्टीला सभागृहात जीव तोडून मी वरडायचं का, रान नांगरायचं. आणि चंद्रकांत दादांनी मला आमची ह्याला कांद्याची परिषद येवल्याला पडळकर दादांचा फोन, अर्ज बरोबर भरलाय का, काही चुकलं बिकलं तर बघा. मला रास आणि झोप, काही अर्ज बरोबर आहे का नाही, बरोबर आहे का. मी वाचून वाचून माझ्या पाठ झाला. सकाळी दादांच्याकडे गेलो, दादा कसं, तिने आता हळूच कानात सांगितलं, कुणाला सांगायचं नाही, तुमचं फिक्स झालंय. मला बी कार्यकर्ते फोन लावायचे, भाऊ कसं होईल जरा थांबा, होईल जरा थांबा. आणि सकाळी टीव्हीला नावं बघतोय तर दुसरी चालू. परत दादाकडे गेलो, म्हणलं दादा कसं वरलं झालं. पुन्हा साहेबांच्याकडे गेलो, साहेब म्हणले सदाभाऊ पुढच्या वेळी बघू. मग सहावा गडी म्हणून मला परत अर्ज भरला. परत मी कार्यकर्त्यांना म्हणलं आपलं जमतंय, तर मला माहित होतं काय होतं ते. पण तरी सुद्धा बावनकुळे साहेब आम्ही मागं हटलो नाही. मी आज तुम्हाला सांगतो, जेवढी येतील तेवढी घ्या. आम्ही 2014 पासून तुमच्यावर आहे, पुढे बी आम्ही तुमच्यावर राहणार आहे. पण आता आमची अवस्था काय केली आहे तुम्ही, आता आम्हाला आधी वावरातनं तुम्ही बांधाव आणलं, आता बांधावनं तुम्ही आम्हाला कुपाडी उठवलायचा. कृपा करून कुपाडीवर तर काढू नका, कुपाडीवर तर राहून द्या. कारण आम्ही तुमच्या बरोबर प्रामाणिक राहणार आहे, कारण या देशामध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्याचं राज्य जर कुणी आणलं असेल तर ते राज्य आणलेलं आहे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आणलेलं आहे, सर्वसामान्य माणसाचं राज्य. आणि म्हणून इथं शाहू फुले आंबेडकरांचा आणि बळीराजाचा मी बोर्ड लावला, शरद तुशींचा बोर्ड लावला, छत्रपती शिवाजी राजांचा शेत नांगरखाना बोर्ड लावला. एवढंच नाही तर इथं प्रभू रामचंद्राचा बोर्ड लावला, त्याच्या जोडीला सीता माईला उभा केली. बावनकुळे साहेब, फक्त न्याय तुम्ही सीता माईला द्या, कारण ती शेता भातात प्राप्ती, तिला न्याय द्या, ही मागणी करायला आजची खऱ्या अर्थाने परिषद इथं घेतली. केवळ.